तर हॅलो, जय भीम. कसे आहे? बरे आहेत ना? बरेच पाहिजे. तुम्ही पण बरे आहेत ना? मी पण बरी आहे आणि चांगलेच पाहिजे. मी युट्यूब फॅमिलीला शुभेच्छा देते, चांगले राहा, खाया चांगले आणि चांगले राहा. आपली जी काय असेल इष्ट काही असेल, आपण मेहनतीने कमावलेली असेल, ती आपली सांभाळून ठेवा. आपला जीव आहे ते. तर मी एक गोष्ट सांगणार आहे आईवडिलांची आणि मुलाची. आईवडील खूप शहाणे असतात आणि त्याच्याहून शहाणे तर आपली मुलं असतात. तर ती मुलं कशी शहाणी असतात बघ. जेव्हा आई वडील थोडे म्हातारे होत येतात, म्हणजे एवढे म्हातारे पण नाही, असं असतात, पण ते आई वडील त्यांच्या साच्यात सापडतात ना. तर मुलं काय सांगतात का आई वडिलांना, का आई वडील आता तुम्ही किती दिवस राहणार आहे, तुम्ही हाय जिवंत तिथपर्यंत आज जागा जमीन आमच्या नावावर करून टाका, कारण काय तुम्ही नसल्यावर आम्हाला किती खटपट करावा लागेल त्याच्यासाठी, आम्ही कुठे धावणार, आम्हाला काय माहीत नाही, तुम्ही काय शिकवलं नाही आम्हाला काय करायचं तर. हां, आई वडील पण सांगतात ती खरी गोष्ट आहे बाळा, तुम्हाला तर काहीच नाही माहीत, तुमच्या नावावर करून देतात आम्ही जीवायचं. चला, आई वडील जातात कुशी कुशीनी आणि जागा जमीन आहे ती मुलांच्या नावावर करतात. काय पैसा टक्का असेल तो वाटून देतात, दागिना असेल तो मुलींना सुनांना वाटून देतात, नातवंडांना वाटून देतात. आणि शेतीभाती मुलं सांगतात आता आम्हाला शेती विकायची आहे, आम्हाला गाडी, सगळे लोक गाडीत फिरतात, आम्हाला गाडी पाहिजे. बाबा गाडी घेतली मुलांनी, शेती विकली थोडी. आई वडिलांना त्या नावावर 1-2 लाख ठेवला, तुम्हाला पाहिजे काय खर्चाला. बघा, त्यांची शेती असून, त्यांचा सगळं असून त्यांना 1-2 लाख ठेवला आहे त्यांच्या नावावर, तुम्हाला ठेवला आहे, तुम्हाला पाहिजे. हां, जेव्हा आई वडील पैसे मागायला जातील तेव्हा मुलं काय सांगायची, ठेवल्यात ना तुमच्या नावावर, तेच खर्च करा, आता कुठून आम्ही देणार, जा त्याच्याकडे माग. तो सांगेल जा ताईकडे माग, ताईने पण हिस्सा घेतला आहे, तिच्याकडे पण मागायचा, आम्ही कुठून देणार. तर अशी आईवडिलांची परिस्थिती आली. तर आपण जेव्हा मुलं गाडीत फिरतात, चांगल्या चांगल्या हॉटेलमध्ये पार्टी करतात बायको पोरा घेऊन, आईवडील गाडी तर घेतला आहे आईवडिलांच्या कष्टाने शेतीभातीने विकून, पण त्याच्यात आईवडील नाही, बायको पोरा घेऊन फिरतात, त्याच्यात मजा करतात. आणि शेवट आईवडील एवढी मेहनत करून जपून ठेवली ती जागा जमीन त्यांच्यासाठी काय असं घरात त्यांना पार्सल घेऊन येऊन द्यायचं आणि तिथे मजा मस्त पार्ट्या करून यायचा. बड्डे आहे, ह्याचा बड्डे आहे हॉटेलमध्ये, मुलाचा बड्डे आहे हॉटेलमध्ये, बायकोचा बड्डे आहे हॉटेलमध्ये, माझा बड्डे आहे, मित्रांना बोलवून मोठी पार्टी करू. पैसा आहे ना, जिथपर्यंत पैसा आहे तिथपर्यंत ते जीवाला थारा नाही घेत, पैसा सगळा उडवून टाकतात. आणि आई वडील असे टकटक बघत राहिले.
का बघत राहिल्या चुकीमुळे? तुम्ही का चुकी केली अशी? जी काय जागा जमीन होती, जे काय पैसा टक्का होता, तो का तुम्ही मुलाच्या नावावर केला? का तुम्ही असं नाही सांगितलं, जिथपर्यंत आमचा जीव आहे तिथपर्यंत कोणालाच नाही मिळणार, आम्ही नसल्यावर तुम्ही असं कागदपत्र करून ठेवा का आम्ही मेल्यानंतर ही तिघांची आहे, तुमची एक बहीण आहे, तिला तुम्हाला काय द्यायचं असेल ते द्या, किंवा तुम्ही आहे तुमच्या नावावर. पण जिथपर्यंत आम्ही जिवंत आहे तिथपर्यंत तुम्हाला काही मिळणार नाही. शेवट तुमचीच जागा जमीन, तुमचेच पैसे असून ते मजा करतात आणि तुम्ही बघत राहतात त्यांना, गाड्या घेऊन फिरतात, घोड्या घेऊन फिरतात आणि तुम्ही बघत राहतात. ही गोष्ट चुकीची आहे. ही तुमच्या पायावर तुम्हीच कुऱ्हाड मारलेली आहे. आत्ताच्या मुलांच्यावर अजिबात विश्वास करायचा नाही. ते कधी कधी रंग बदलतील ते सांगू नाही शकत. म्हणून मी बहिणींना भावांना सगळे सांगते तर तुम्ही अशी चुकी करू नका. जिथपर्यंत तुमचा जीव आहे तिथपर्यंत कोणतीही प्रॉपर्टी असेल ती हलवू नका, तशीच ठेवून द्या. काय माहीत किती वर्षे जगणार आहोत, किती वर्षे राहणार आहोत, पण नंतर त्यांना ते जीवावर येत असते. पैसा जसा त्यांचा खपत येते तसं त्यांच्या जीवावर येते. कधी मरणार, सगळे लोक मरतात, तुम्ही कधी मरणार, एवढी वय झाल्या तरी कशासाठी राहिलात? बघा, आम्ही दिला, तुम्ही मजा मस्त केलं ना, आम्हाला सांगतील तुम्ही कधी मरणार. अशी पोरं सगळी नसतात ना, पण काय काय हसतात. पण कुठला मुलगा असेल तो काय आपण सांगू नाही शकत. म्हणून मैत्रिणीनो, भावानो, बहिणीनो, सगळ्यांना एकच विनंती आहे, तुमची कष्टाची जायदाद असते आणि तुम्ही जमा केलेली असते, ती मुलांसाठीच केलेली असते. तुमच्या मुलांसाठी केलेली आहे तर तुमच्या मुलांसाठी राहू द्या, त्यानंतर आपल्या मेल्यानंतर ते घेतील. आणि जी जायदाद आपण कमावलेली आहे ते आपल्या मुलांना, त्यांची मुलांना त्यांना उत्तर द्या ना. तुम्ही कमवा, तुमच्या मुलांसाठी तुम्ही जायदाद बनवून ठेवा ना. तुमच्या मुलांसाठी, तुम्हाला एवढी मुलांची कदर असेल तर तुम्ही करा. आमच्यावर नका राहू तुम्ही. आमची शेती आहे, आमचा घर आहे, आमचा पैसा आहे, त्याच्यावर नका राहू. कारण काय ते आम्ही घालवू ना काय आम्ही दुसऱ्याकडे भीक मागायला जाऊ. शेवट सगळी जमीन जायदाद असून आम्ही आईवडिलांना असं भीक मागायला लागलो, या पोराजवळ त्या पोरात. 2 लाख किती पुरणार आहे? आईवडिलांच्या नावावर 2 लाख ठेवला ते किती पुरणार आहे? काल लगेच आज पैसे दिले आणि 5 दिवसात मेलं असं तर नाही ना. जेव्हा तिथून वरची दोरी सुटेल तेव्हाच आपण मरणार ना. 5 वर्षे 10 वर्षे आपण राहू शकतील का ते पैसे? का आजार झाला का चाललो दवाखान्यात. आपण तर ते जीवात खाला नाही, दवाखान्यातच घालवला. आणि आपण जिवंत आहे आणि जिवंत असून आपल्याला मुलांकडे हात पसरायला लागेल. तशी परिस्थिती करू नका, अजिबात करू नका. आणि मुलांना तर अजिबात देऊ नका. कोणतीही मुलं असेल त्यांना राग आला तरी चालेल, पण मुलांना ती जायदाद देऊ नका, त्यांच्या हातात देऊ नका. ते तो विकटीक करतील, मजा मौज करतील, पण तुम्ही मात्र भीक मागतील त्यांच्याजवळ. तुमची सगळं असून तुम्ही भीक मागायची परिस्थिती करतील. कोणकोणतं मुलं तर मुलं आईवडिलांना आश्रममध्ये नेऊन सोडतात, कुठेतरी नेऊन सोडतात.
तर तसं करू नका, कारण का त्यांच्याकडे आता त्यांची जी चावी होती त्यांच्या हातात आलेली आहे आणि ती चावी आत हातात आल्यावर त्यांचा खूप मोठा ये झालेला असते का आम्हाला खूप आता पैसा आहे, आमच्याकडे गाडी आहे, घोडा आहे, आम्हाला काय पडलं आहे आता यांची, मरू दे मरू दे, म्हातारी म्हातारा मरून दे ना, कशाला जगलं पाहिजे, असं उलटा विचार करतील ते आपल्याबद्दल. खरंच मी सांगते, आत्ताच्या जमान्यात कोण नाही, पहिल्याच्या जमान्यात तसे लोक होते, 100-100 वर्षे टिकायचे तरी आईवडिलांची सेवा करायचे. पण आता तसं नाही, आता 50-60, कमीत कमी 70 वर्षे काढायला पण आता भारी झालं, तरी त्याच्यातच मुलं कधी मरणार कधी जाणार करतात. तरी मी सांगते मैत्रिणींनो, भावांनो, परत एकदा सांगते का अशी गलती करू नका, मुलावर सगळं सोपू नका आणि मुलावर जास्त विश्वास करू नका. मुलगा आपल्याला साक्षात अडकेल, आपण प्रेमाच्या नावाने मुलावर प्रेम मुलांच्यावर आहे, त्याच्यावर साच्यात अडकून आपण त्याची पूर्ण आपल्या आयुष्याची पुंजी त्यांच्या नावात करून देतात, पण ती पुंजी आपल्यालाच भारी पडते. तर कशी वाटली गोष्ट तर नक्की कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट काय, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आता करा मला तेवढं मदत.